मुंबईत आगामी महानगरपालिका निवडणुका जवळ येत असताना भाजपने आता आपल्या रणनीतीत मोठा बदल करत मुंबईतील नेतृत्वात खांदेपालट केलाय. भाजपने आता मुंबईच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आक्रमक आणि स्पष्ट बोलणारे नेते अमित साटम यांच्या खांद्यावर टाकली आहे. आजच मुंबईत भाजपच्या मुख्यालयात ही घोषणा झाली. यावेळी राज्याचे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. त्यामुळं या निर्णयाला अधिकच राजकीय वजन मिळालंय असं म्हणायला हरकत नाही. अमित साटम हे नाव मुंबईत नवं नाहीये. गेली अनेक वर्ष ते पश्चिम उपनगरात राजकारणात सक्रिय आहेत. सुरुवातीला नगरसेवक म्हणून काम केलं आणि नंतर लोकांनी त्यांना तीन वेळा आमदार म्हणून निवडून दिलं. म्हणजेच त्यांना शहराचा, इथल्या लोकांचा आणि नागरी समस्यांचा मोठा अनुभव आहे. मुंबईत पाणी, वाहतूक, रस्ते, कचरा व्यवस्थापन यांसारखे प्रश्न नेहमीच चर्चेत असतात आणि साटम यांनी अनेक वेळा हे मुद्दे आवाज उठवत मांडले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची बोलण्याची शैली, ती खूपच थेट आणि आक्रमक आहे. कुठल्याही मुद्द्यावर ते भाजपची भूमिका स्पष्ट आणि ठामपणे मांडतात. मग ते विधानसभा असो, पत्रकार परिषद असो की टीव्हीवरील चर्चासत्र, साटम कधीच मुद्द्याच्या भोवती न घुटमळता थेट मांडणी करतात. त्यांच्या या बिनधास्त स्वभावामुळेच पक्षात ते वेगळे ओळखले जातात. भाजपसाठी मुंबई ही एक महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची जागा आहे. महापालिका निवडणुका म्हणजे केवळ नगरसेवक निवडणं नाहीये, तर शहराच्या भविष्यासाठीच्या नीती ठरवण्याचं युद्ध असतं आणि त्यामुळेच भाजपनं आता साटम यांच्यासारख्या आक्रमक आणि अनुभवी नेत्याकडे ही जबाबदारी दिली आहे. पक्षाचं म्हणणं आहे की अमित साटम यांचं नेतृत्व मुंबईत भाजपला नव्यानं उभं करेल आणि मतदारांपर्यंत भाजपचा आवाज अधिक ठामपणे पोहोचवेल. मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी अमित साटम यांची निवड झाल्यानंतर राजकीय वर्तुळात चांगल्याच चर्चा रंगतायत. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मागच्या काही वर्षात मुंबई भाजपच्या संघटनात्मक बांधणीमध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा, त्यांचं काम खूपच स्तुतीपूर्व आहे. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुका असो की नंतरचे टप्पे, आशिष शेलार यांनी जे काम केलं त्यामुळं मुंबई भाजप एका वेगळ्याच उंचीवर पोहोचलाय. एकदा पुन्हा जेव्हा जबाबदारी शेलार यांच्याकडे आली तेव्हाही त्यांनी पक्षाला विधानसभेत चांगलं यश मिळवून दिलं आणि मुंबईत भाजपला नंबर एकचा पक्ष म्हणून सिद्ध केलं, असं फडणवीस यांनी ठामपणे सांगितलं. पण आता पुढचा टप्पा, पुढची लढाई ही अधिकच कठीण आणि स्पर्धात्मक आहे. म्हणूनच ही नवी जबाबदारी अमित साटम यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यांचा राजकीय प्रवास खूप अनुभव संपन्न राहिलाय. नगरसेवक म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि नंतर तीन वेळा लोकांनी त्यांना आमदार म्हणून निवडलं. फक्त निवडून येणं नव्हे तर त्यानंतर त्यांनी जे काम केलं, जे प्रश्न मांडले, ज्या आक्रमक शैलीनं पक्षाचं मत मांडलं, त्यामुळेच आज त्यांना ही मोठी जबाबदारी देण्यात आली आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं. याशिवाय अमित साटम हे एक अभ्यासू, सडेतोड आणि संघर्षशील नेते म्हणून ओळखले जातात. त्यांना केवळ राजकारण समजत नाही, तर मुंबईचं विशिष्ट राजकारण, इथले बदलते मुद्दे, लोकांच्या भावना यांचं बारकाव्यानं ज्ञान आहे. मुंबईसारख्या महानगरात भाजपने आपली पकड कायम ठेवणं ही सोपी गोष्ट नाही, पण अमित साटम यांच्या नेतृत्वात ही घोडदौड अधिक वेगाने होईल असा त्यांना ठाम विश्वास आहे. त्यांनी हेही सांगितलं की नव्या संघटनात्मक जबाबदाऱ्यांमध्ये साटम यांना संपूर्ण पक्षाची साथ मिळेल, ज्येष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन मिळेल आणि सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा त्यांच्या सोबत असेल. भाजपने ज्या प्रकारे महायुतीच्या माध्यमातून राज्यात सत्ता टिकवली तशीच सत्ता पुन्हा मुंबई महापालिकेतही येईल असा आत्मविश्वासही फडणवीसांनी व्यक्त केलाय. शेवटी त्यांनी अमित साटम यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं की हे नेतृत्व पक्षाला नव्या उंचीवर घेऊन जाईल यात काही शंका नाही. या सर्वावरून अमित साटम हे सध्या नाव राजकारणात चांगलंच गाजतंय, विशेष करून मुंबईच्या राजकारणात भाजपमध्ये, आणि आता तर त्यांना मुंबईत भाजपचं नेतृत्वच दिलं गेलंय. पण खूप जणांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालाय की हे अमित साटम आहेत तरी कोण, तेही सांगते. अमित साटम हे मूळचे मुंबईचेच. त्यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर रोजी झाला, म्हणजे देशाचा स्वातंत्र्य दिन आणि त्यांचा वाढदिवस एकाच दिवशी. एक सुंदर योगायोग. शिक्षणाचं जर बोलायचं झालं तर साटम यांनी आपलं पदवीचं शिक्षण मिठीबाई कॉलेजमध्ये केलं. राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र हे त्यांचे विषय होते. पुढे त्यांनी M M S master of management studies ही पदवी घेतली, ती सुद्धा ह्युमन रिसोर्सेस म्हणजे कार्मिक व्यवस्थापन या शाखेत. हे शिक्षण त्यांना Mahatma Gandhi Mission Institute of Management Studies मधून पूर्ण केलं. त्यामुळे त्यांना फक्त राजकारण नाही तर संघटनात्मक व्यवस्थापनाचाही अनुभव आहे. राजकारणात त्यांचा प्रवेश अगदी जमिनीवरूनच झालाय. नगरसेवक म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि हळूहळू लोकांचा विश्वास मिळवत ते अंधेरी पश्चिम मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे ते दोन हजार चौदा पासून सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून येत आहेत. ही बाब खूप काही सांगून जाते. मतदारांचा विश्वास, स्थानिक प्रश्नांवर काम आणि पक्षातील त्यांची सक्रिय भूमिका यामुळे ते सतत निवडून येतात. साटम यांची एक खास गोष्ट म्हणजे त्यांची आक्रमक शैली आणि स्पष्ट भूमिका. कुठल्याही मुद्द्यावर ते थेट बोलतात, घोटाळ्यांवर आवाज उठवतात आणि मुंबईसारख्या शहरात लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर स्पष्ट भूमिका घेतात. त्यामुळेच पक्षात त्यांच्याकडे लक्ष वेधलं गेलं आणि आता मुंबईसारख्या मोठ्या शहराचं भाजप अध्यक्षपद त्यांच्याकडे देण्यात आलंय. शिक्षण, अनुभव आणि सक्रिय राजकारण या सगळ्याच गोष्टींमुळे अमित साटम यांचं राजकीय वलय दिवसेंदिवस वाढतंय. अमित साटम हे नाव मुंबईत नवं नाहीये. त्यांनी अनेक वर्ष इथल्या राजकारणात काम केलंय. नगरसेवक म्हणून जमिनीवरचं राजकारण पाहिलंय आणि तीन वेळा आमदार म्हणून लोकांचा विश्वासही मिळवलाय. त्यामुळे त्यांच्याकडं एकतर लोकांशी थेट संपर्क आहे, दुसरं म्हणजे मुंबईसारख्या क्लिष्ट आणि वेगळ्या राजकीय रंगीबेरंगी असलेल्या शहराचं राजकारण त्यांना चांगलंच समजलंय. भाजपसाठी हा मोठा प्लस पॉइंट आहे, कारण असा नेता हवा असतो जो वरच्या पातळीवरही बोलू शकतो आणि खालच्या स्तरावरही लोकांशी कनेक्ट होईल.
साटम यांची अजून एक खासियत म्हणजे त्यांची आक्रमक आणि स्पष्ट भूमिका. ते कुठल्याही मुद्द्यावर गोंधळ न करता थेट बोलतात. भाजपसाठी ही गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण पक्षाला असा चेहरा हवा होता जो पक्षाच्या धोरणांची स्पष्ट मांडणी करेल, विरोधकांना तोंड देईल आणि प्रसंगी मुद्द्यांवर लढाईही करेल. मुंबईसारख्या शहरात जिथं माध्यमांचं लक्ष सतत असतं, तिथं असा सडेतोड बोलणारा अध्यक्ष पक्षाच्या आवाजाला ताकद देतो. शिवाय साटम यांचं शिक्षणही व्यवस्थापन क्षेत्रात झालंय, म्हणजे संघटन बांधणी, टीम वर्क, नेतृत्व या गोष्टी त्यांना थेट शिकवल्यात. त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांचं मजबूत नेटवर्क तयार करणं, शाखा पातळीवर पक्षाला बळकट करणं आणि प्रचार मोहिमा नीट आखणं हे त्यांच्यासाठी नवीन नाहीये. महापालिका निवडणुकांसारख्या मोठ्या निवडणुकीत या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अमित साटम हे मुंबईचे आहेत आणि बाहेरून आलेले नाहीयेत. त्यामुळे स्थानिक प्रश्न, लोकांची मानसिकता, इथले ताणतणाव आणि राजकीय समीकरण त्यांना नीट माहिती आहेत. भाजपला जर पुन्हा महापालिकेत सत्ता हवी असेल तर अशा स्थानिक आणि अनुभवी नेतृत्वावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे आणि साटम हे त्यासाठी परफेक्ट फिट आहेत. थोडक्यात सांगायचं तर अमित साटम यांचं अध्यक्षपद भाजपला एक विश्वासार्ह, तगडा, लोकांमध्ये वावरणारा आणि आक्रमक चेहरा देणार आहे, जो पक्षाला आगामी निवडणुकांमध्ये लढण्यासाठी तयार ठेवेल आणि जनतेपर्यंत पक्षाचा संदेश प्रभावीपणे पोहोचवेल. आणि याच सगळ्याचा विचार करता भाजपने अमित साटम यांच्यावर मुंबई अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. हा निर्णय केवळ नेतृत्व बदलाचं प्रतीक नाहीये, तर पक्षाच्या पुढील राजकीय दिशा आणि रणनीतीचाही संकेत देणार आहे. साटम यांचं नेतृत्व, त्यांचा अनुभव, त्यांची लोकांशी जोड या सगळ्यांचा वापर करून भाजप मुंबईत पुन्हा एकदा आपली पकड मजबूत करण्याच्या तयारीत आहे. आता येणाऱ्या काळात ते पक्षाच्या अपेक्षा कितपत पूर्ण करतात आणि मुंबईतील राजकीय समीकरण कशा पद्धतीने बदलतात हे पाहणं सध्या महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? अमित साटम भाजपसाठी फायद्याचे ठरतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.